हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे exam guide या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण पाहणार आहोत इंग्लिश व्होकॅबशी संबंधित जे काही रूट वर्ड्स आहेत ते आपण पाहणार आहोत. याच्या अगोदरही आपण काही रूट वर्ड्सचे व्हिडिओज बनवलेले आहेत. ते जर का व्हिडिओज तुम्ही पाहिलेले नसतील तर आपल्या exam guide या यूट्यूब चॅनलच्या इंग्लिश व्होकॅब्युलरीच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते पाहून घेऊ शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या पूर्ण व्हिडिओची लिंक ॲड केलेली आहे. तर आपण आज सुरू करणार आहोत root words for English vocabulary, जे की तुम्हाला येणाऱ्या कोण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी खूप महत्त्वाचे असतील. तुम्हाला जसं की सांगितलं होतं याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक जरी रूट वर्ड केला तर त्याच्यापासून तुम्हाला बाकीचे पाच ते दहा दुसरे वर्ड्स हे तुम्हाला लक्षात येऊन जातात. त्याच्यामुळे तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त तुमची व्होकॅब्युलरी बिल्डअप करण्यास मदत होते. तर आजचा पहिला रूट वर्ड आहे होमो. होमो मीन्स, होमोचा अर्थ काय असतो? सेम. सेम म्हणजेच काय? सारखा. होमो मीन्स काय झाला? सेम किंवा सारखा. आता इथे व्होकॅब याच्यामध्ये काय दिलेले वर्ड दिलेले आहेत. आता पहिला वर्ड काय आहे? होमोसेंट्रिक. होमोसेंट्रिक, होमो म्हणजे काय आपल्याला माहिती आहे? सेम. आता हे दोन सर्कल आहेत, ह्या दोन सर्कलचं कॉमन सेंटर इथं आहे, तर मग त्याचं कॉमन सेंटर म्हणजे काय झालं? एकच सेंटर झालं, म्हणजे दोन्हीचं काय झालं? सेम सेंटर झालं. मग हे काय झाले ते होमोसेंट्रिक. आता सेकंड वर्ड जो आहे तो कोणता आहे? होमोनाईम. होमोनाईम म्हणजे असे शब्द ज्यांची की उच्चार सेम आहेत, उच्चार सेम आहे, इथं स्पेलिंग दिलेलं आहे पण ज्याचे की उच्चार सेम आहेत, स्पेलिंग डिफरंट असू शकतं पण ज्यांचा उच्चार सेम आहे ते काय झालं? होमोनाईम. जसं की आता फॉर एक्झाम्पल बघा, ॲक्सेप्ट. आता ॲक्सेप्ट, आता हा जर शब्द जर आपण घेतला ॲक्सेप्ट, ॲक्सेप्टची स्पेलिंग काय? ॲक्सेप्ट आणि एक्सेप्ट, म्हणजे हे काय झाले? होमोनाईम झाले. म्हणजे यांचे स्पेलिंग थोडेफार डिफरंट आहेत पण उच्चार त्यांचं जे प्रोनाऊन्सिएशन आहे ते जवळपास काय सेम आहे, ॲक्सेप्ट आणि एक्सेप्ट. जसं की पुन्हा आणखी दुसरी कोणतं आहे? अडॉप्ट, अडेप्ट, अडॉप्ट, यांचे मिनिंग वेगवेगळे आहेत, फक्त स्पेलिंग थोडंफार त्यांचं सेम आहे. ते काय झाले? होमोनाईम्स, म्हणजे सेम उच्चार असलेले पण डिफरंट स्पेलिंग असलेले. त्यानंतर दुसरा कोणता आहे? होमोग्लॉट. आता होमोचा अर्थ आपल्याला माहिती आहे, ग्लॉटचा अर्थ काय येणार? Having the same language, language ज्यांची की लँग्वेज सेम आहे म्हणजे ते काय झाले तुमचे? होमोग्लॉट झाले. तर नेक्स्ट कोणता आहे? होमोडेमिक. डेमिक, होमोडेमिक, होमोचा अर्थ सेम, डेम, डेमिक म्हणजे काय झाला? रेस, ज्यांची की रेस लागली, homodemic, people of same race, म्हणजे सगळे एकाच लेवलचे जे लोक असतील ते काय झाले? होमोडेमिक झाले. नेक्स्ट वर्ड कोणता आहे? होमोडॉक्स. आता तुम्हाला दुसरा आणखीन एक शब्द आहे, दुसरा होमोडॉक्स म्हणजे काय? Same opinion. डॉक्सचा अर्थ काय होतो? जसं की दुसरा आणखीन एक शब्द आहे ऑर्थोडॉक्स. ऑर्थोडॉक्स हा सुद्धा कशाचा संबंधित आहे? विचारासंबंधी आहे, एखाद्याच्या ओपिनियन संबंधित शब्द आहे ऑर्थोडॉक्स. म्हणजे डॉक्स म्हणजे काय झाला? तुमचा विचार झाला, आणि होमो म्हणजे काय झाला? तुमचा सेम झाला. म्हणजे सेम ओपिनियन, ज्यांचे की विचार सर्वांचे सेम असतात ते काय झाले? होमोडॉक्स. आता नंतर दुसरा शब्द काय? होमोबॅरिक. आता बॅरिक म्हणजे बॅरोमीटर वगैरे तुम्हाला माहिती आहे, ते प्रेशर मोजण्यासाठी यूज होतं ते बॅरोमीटर.
पण होमोबॅरिक म्हणजे सेम वेट, बॅरिक म्हणजे काय झालं? सेम वेट असणारे काय झाले? होमोबॅरिक. तर नेक्स्ट शब्द कोण शब्द कोणता आहे? होमोगॅमी. गॅमी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, याचा अर्थ काय? The mating of like with like, म्हणजे गॅमी, होमोगॅमी म्हणजे सारख्या वृत्तीचे लोक एकत्र येणे म्हणजे काय झालं ते होमोगॅमी. जर का तुम्हाला होमोगॅमी, त्याच्यानंतर आणि शब्द मिसोगॅमी, मिसो हा काय होमोच्या अपोजिट वर्ड, वेगळा आहे आणि होमो म्हणजे काय? सेम. आता नेक्स्ट वर्ड कोणता आहे शेवटचा? बायनो बोनोमिया म्हणजे काय? फ्रेंडलीनेस अमॉंग अ ग्रुप, म्हणजे जे की मित्रांसोबत मिळून मिसळून राहतो तो काय झालो? बोनोमिया, जो की मजाकिया म्हणजे जो की सर्वांमध्ये मिळून मिसळून राहतो. सगळं होमो म्हणजे काय? सर्वांसोबत सारख्याप्रमाणे वागणूक देणार काय झाला तो बोनोमिया. तर पाहिलं की आपण या होमो या शब्दापासून आपण जवळपास आठ शब्दांचे मिनिंग आपल्याला समजले. म्हणजे याच्यानंतर कोणताही शब्द वाचला की त्याला काय करायचं? ब्रेक करायचं आणि त्याला अर्थ रूट वर्डच्या सहाय्याने काढण्याचा प्रयत्न करायचा. तुम्हाला मॅक्झिमम तुम्ही जर का रूट वर्ड्स केले तर तुमच्याकडे व्होकॅब्युलरी खूप भरपूर प्रमाणात वाढते. आता पाहूया नेक्स्ट. नेक्स्ट वर्ड कोणता आहे? नेक्स्ट आहे फिल. फिल म्हणजे काय झालं? लव. लव काय म्हणजे काय? एखाद्या गोष्टीविषयीचं प्रेम, हे काय झालं? फिल. फिल या शब्दाचा अर्थ झाला. पहिला काय आहे? फिलोडेमिक. डेमिक. आता फिलो हा काय? फिलोचा अर्थ आपल्याला माहिती आहे प्रेम, ज्याच्याशी काहीतरी आपला संबंध आहे किंवा ज्याच्याशी आपल्याला आपुलकी आहे ते काय झाला? फिलो. ज्याच्याशी आपल्या काहीतरी जवळचा संबंध आहे ते काय झालं? फिल या शब्दाचा तो अर्थ होतो. आता पहिला शब्द काय? फिलोडेमिक. डेमिक तुम्हाला एक माहिती आहे, डेमोग्राफी. डेमोग्राफी. डेमोग्राफी म्हणजे काय? डेमोग्राफीचा अर्थ काय? डेमो म्हणजे काय? पीपल, लोक, म्हणजे लोकांशी संबंधित काय आला? डेमो. हा सुद्धा तुमचा काय झाला? एक रूट वर्ड झाला. ग्राफी म्हणजे सुद्धा हा सुद्धा काय झाला तुमचा एक वेगळा रूट वर्ड झाला. आपण काय पाहतोय? फिलोडेमिक म्हणजे लव्हिंग the people. Demo म्हणजे काय म्हटलं? पीपल. म्हणजे पी जे लोकांना आवड, लोकांशी जो जो प्रेम करतो काय झाला? फिलोडेमिक झाला. आता दुसरा कोणता आहे? Philadelphi. Philadelphi, love for all men as brother, म्हणजे जे की सर्वांसोबत भावाप्रमाणे वागतो किंवा भावासारखा विचार करतो, भावासारखं प्रेम, ते काय झाले? फिलाडेल्फी झाले. नंतर फिलोलॉजी. आता तुम्हाला माहिती आहे फिलो म्हणजे तर प्रेम हे सर्वांनाच माहिती आहे, ज्याच्या अफेक्शन आहे ते काय झालं? फिलो. वर्ड्स. लॉजी म्हणजे काय झाला तुमचा दुसरा होतो, त्याचा अर्थ काय होतो? वर्ड्स, फिलोलॉजी. नंतर नेक्स्ट वर्ड काय आहे? फिले अँथ्रोपिस्ट. आता बघा अँथ्रोपिस्ट या शब्दाचा अर्थ काय होतो? अँथ्रोपिस्ट म्हणजे तुमचं ह्युमन बिंग, सर्व जी आपली मानव संरचना आहे ते काय झाले? अँथ्रोपिस्ट. म्हणजे ज्यांना फिलो अँथ्रोपिस्टचा अर्थ काय होतो? ज्यांना की मा आपल्या जे सर्व पृथ्वीतलावर प्राणी माणसं आहेत, जे काही ह्युमन काइंड आहेत त्यांच्याविषयी ज्यांना प्रेम असतं ते काय झाले? ते फिलो अँथ्रोपिस्ट. आता नेक्स्ट नेक्स्ट काय? फिलॉसॉफी. फिलॉसॉफी तुम्हाला सर्वांना माहिती आहे. फिलॉसॉफी म्हणजे काय? सायकोलॉजी, जसं की तुमच्या मनात विचार करण्याची वृत्ती असणे. विजडम म्हणजे विचार. तर काय ज्यांना विचार करण्यासाठी म्हणजे फिलॉसॉफी हा जो विषय आहे जो विचारावर चालतो तो त्याच्याविषयी त्याला अफेक्शन आहे, प्रेम आहे, तो काय झाला? फिलॉसॉफी. बिबिलोफाईल. नेक्स्ट वर्ड काय? बिबिलोफाईल काय आहे? One who loves books. Biblio या बिबिलो बिबिलो हा शब्द सुद्धा काय आहे?
हा शब्द सुद्धा एक रूट वर्ड आहे. याचा अर्थ काय होतो? बुक्स, पुस्तकांशी संबंधित. आता कधी तर कधी तुम्ही जर का मोठे रेफरन्स बुक वगैरे काही घेतलेले असतील किंवा एखादं लिटरेचर वगैरे वाचलं तर शेवटी बिबिलोग्राफी दिलेली असतात, म्हणजे त्याचे रेफरन्सेस दिले असतात की तुमच्या कोणत्या पुस्तकाचा संदर्भ तुम्ही घेतलेला आहे, ते काय झाले? बिबिलोग्राफी. आता बिबिलोफिल म्हणजे काय? ज्याला की पुस्तकांची आवड आहे. आता नेक्स्ट नेक्स्ट कोणता आहे? फिले हेप्टी. फिले हेपिक म्हणजे काय? लविंग हॉर्स. हेपिक म्हणजे काय? हॉर्स, ज्यांना की घोड्यांविषयी प्रेम आहे ते काय झाले? फिले हेकिप. नेक्स्ट कोणता आहे? Philogent. Philogent, a lovers of all good things. आता आपल्या जेंट माहिती आहे, जेंट म्हणजे काय? आपण आणखीन एक म्हणतो जेंट, दुसरा कोणता? जेंटलमन. जेंटलमन म्हणजे काय? एक आयडियल पर्सन, एक चांगला पर्सन ज्याची वागणूक सदाचारी सद्विवेकी जो माणूस त्याला काय म्हणतो आपण? जेंटलमन म्हणतो. आता जर का फिलो फिलोजेंट्स म्हणजे ते काय झालं? जो की ज्याच्याकडे ज्या चांगल्या गोष्टी आहेत तो काय झाला? तो फिलोजेंट झाला. तर नेक्स्ट तर नेक्स्ट रूट वर्ड कोणता आहे आपला? न्यूरो. न्यूरो म्हणजे माहिती आहे तुम्हाला, न्यूरो म्हणजे काय? नर्व्स. तुमच्या ज्या शरीरामध्ये ज्या काय हे असतात नर्व चेतासंस्था असतात त्याला काय म्हणतात? नर्व्स म्हणतात. तर नर्व न्यूरो जिथं जिथं शब्द येईल तुमचा कोणताही मोठा शब्द, न्यूरोलॉजी असू द्या, न्यूरोलॉजिस्ट असू द्या, कोणताही असू द्या, त्यामध्ये जिथे न्यूरो वर्ड येतो तो काय झाला? तुमचा नर्व झाला, नर्वशी संबंधित झाला. म्हणजे तुमच्या चेतासंस्थेची किंवा तुमचे जे काही मज्जातंतू वगैरे असतात तुमच्या शरीरामध्ये त्याच्याशी निगडीत झाला. न्यूरोम. आता पहिला वर्ड कोणता आहे? न्यूरोम. न्यूरोम म्हणजे काय? Tumour growing from a nerve, म्हणजे एखादी नर्व असते, हा काय झाला? एक प्रकारचा रोग झाला. ट्युमर म्हणजे काय असते? तुमच्या शरीरामध्ये झालेली एखादी गाठ असते, ती गाठ म्हणजे न्यूरोरोम. तुमच्या चेत तुमची न्यूरोलॉजी सिस्टम जी आहे म्हणजे चेतनासंस्था जी काय त्याच्यामध्ये जर का गाठ वगैरे झाली, काही बाधा निर्माण झाली, तो काय झाला? त्याला काय म्हणतात? न्यूरोम. नेक्स्ट शब्द काय आहे? न्यूरोलॉजी. आता न्यूरोलॉजी तुम्हाला माहिती आहे, study of the nervous system. आता हा काय मेडिकलचा पार्ट येतो न्यूरोलॉजी, म्हणजे न्यूरोलॉजी संबंधित तुमचे जे काही जेवढे काही आजार आहेत ज्यांचे त्याच्यामध्ये स्टडी केल्या जाते ती काय झाली? तुमची न्यूरोलॉजी झाली. तर नेक्स्ट न्यूरोसर्जन. तुम्हाला काय वाटलं? न्यूरोलॉजी काय झाली त्याची स्टडी करणार. न्यूरोसर्जन म्हणजे काय? जो की एक्सपर्ट असतो कशामध्ये? सर्जन. सर्जन म्हणजे काय? तो सर्जरी, शस्त्रक्रिया करण्यामध्ये. न्यूरो सर्जन, न्यूरो म्हणजे काय? नर्वशी नर्वशी निगडीत जे काही रोग असेल त्याची जो सर्जरी करतो किंवा चिकित्सा करतो तो काय झाला? न्यूरोसर्जन झाला. नंतर काय? न्यूरल. न्यूरल म्हणजे काय? नर्वस सिस्टम, म्हणजे आपल्या शरीरातील पूर्ण जी काही चेतना संस्थांची एकमेकाला जोडलेली हे आहे सिस्टम आहे त्याला काय म्हणतात? न्यूरल सिस्टम म्हणतात. काय त्याच्यानंतर neurotics. Neurotics having neurosis. Neurosis हा काय एक रोग आहे, तो काय करतो? न्यूरोसिसमुळे काय होतं? तुमच्या शरीरातील ज्या चेतना संस्था आहेत त्या कमजोर होतात, त्या वीक होतात, म्हणजे काय झालं ते न्यूरोसिस. न्यूरोपॅथी. न्यूरोपॅथी काय? अबनॉर्मल स्टेट ऑफ नर्व्स, म्हणजे आता नर्व पॅथी, पॅथी म्हणजे काय असतं माहिती आहे का? पॅथी हा सुद्धा एक रूट वर्ड आहे. पॅथी म्हणजे काय? तुम्हाला एखाद्या गोष्टीची लागण होणे, रोगाची लागण झाली, जसं की ताप लागला, हे झाला, ते काय झालं तुमची पॅथी. जसं की पॅथॉलॉजी, पॅथॉलॉजी हा काय, लॉजी म्हणजे काय झालं तुमचं इन्स्टिट्यूट ज्याच्यामध्ये की तुम्ही ब्लड वगैरे चेक करायला जाते. पॅथॉलॉजी म्हणजे जे काही तुमच्या रोगाशी निगडीत जे काही अबनॉर्मल कंडिशन होते त्याच्याशी निगडीत जे काही रिपोर्ट देतं ते काय झाली, पॅथॉलॉजी झाली, ती लॅब झाली. आणि इथं काय म्हणते न्यूरोपॅथी म्हणजे जी नर्वशी म्हणजे जी बिघडलेली किंवा जी काही तुमची कंडिशन झालेली आहे किंवा बिघडलेली आहे ते दाखवण्याचं काम काय होतं न्यूरोपॅथीमध्ये. नंतर काय न्यूरोसिस. न्यूरोसिस काय, न्यूरोसिस म्हणजे तुमच्या मेंदूशी किंवा आपण काय म्हटले नर्वशी संबंधित असतो. मेंटल ब्रेकडाऊन म्हणजे तुमचं मन न लागणं किंवा डिस्ट्रॅक्ट होणं, तुमच्या चेतासंस्था व्यवस्थित काम न करणे, काय झालं ते मेंटल ब्रेकडाऊन म्हणजे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, ते काय झालं न्यूरोसिस झालं. त्याच्यानंतर काय न्यूरोजेनेटिक, न्यूरोजेनिक, न्यूरोजेनिक काय त्याचा controlled by nervous tissue. Neurogenic म्हणजे ज्याचे की कंट्रोल कोणाकडे असेल, न्यूरोज म्हणजे मज्जातंतूचं कंट्रोल कोणाकडे आहे, जसे की टिश्यूकडे आहे. टिश्यू म्हणजे काय असतं तुमच्या शरीरातला जो छोटा छोटा भाग असतो, सेल्स आणि टिश्यू, समजलं. तर आपण कोणते कोणते वर्ड पाहितले, मिनी एक पाहितला, होमो एक पाहितला आणि तिसरा न्यूरो पाहितला. म्हणजे तुम्हाला याच्यापुढे जवळपास प्रत्येक याच्यामध्ये आपण एका याचे दुसरे आठ शब्द शिकलेले आहेत. म्हणजे आपण ह्या आत्ताच्या दहा मिनिटाच्या लेसनमध्ये किती जवळपास आठ त्रिक चोवीस शब्द शिकले आहेत आणि आणखीन एक ते दोन रूट वर्ड मी तुमच्यासाठी घेणार आहे. आता आता नेक्स्ट रूट वर्ड कोणता आहे, जिओ. आता जिओ म्हणजे आपलं हे रिलायन्स जिओ नाही, तर जिओचा अर्थ काय होतो, अर्थ. जिओचा अर्थ अर्थ म्हणजे काय आपली पृथ्वी, पृथ्वी तो काय झालं तुमचं जिओ. आता जिओ ज्या ज्या शब्दामध्ये येईल त्याच्याशी काय झालं, पृथ्वीची नि निगडीत काही ना काहीतरी गोष्ट असणार, म्हणून तो काय झाला जिओ झाला. आता पहिला शब्द काय आहे, जिओ सायक्लिक. काय म्हणते, relating to rotation of earth. Geo cyclic, cyclic म्हणजे सायकल आपली कशी फिरते, गोल गोल फिरते. जिओ सायक्लिक पृथ्वीच्या जे रोटेशन जे आहे म्हणजे एका दिवसामध्ये किती परिभ्रमण करते तिची जी स्टडी असते काय झालं ते जिओ सायक्लिक झालं. आता नंतर काय जॉर्ज. जॉर्ज म्हणजे काय येतं, वर्कर इन the earth म्हणजे फार्मर. फार्मरला दुसरा समान शब्द काय, जॉर्ज, जो की शेतीवर काम करतो, पृथ्वीवर काम करतो, पृथ्वीसाठी काम करतो, काय झाला जॉर्ज, म्हणजे त्याचा समान शब्द दुसरा कोणता, फार्मर. आता नेक्स्ट जिओ सायन्स. जिओ सायन्स म्हणजे तुम्हाला माहिती आहे एखाद्या गोष्टीची स्टडी करणं म्हणजे काय झालं, सायन्स असतं. आणि जिओ म्हणजे तुम्हाला पृथ्वी माहिती आहे, पृथ्वीची स्टडी करण्याशी, पृथ्वीची स्टडीशी निगडीत जो असतो तो काय झाला जिओ सायन्स. तर नेक्स्ट काय जिओलॉजी, स्टडी ऑफ अर्थ, अर्थशी निगडीत जे काय असतं ते काय झालं आज जिओलॉजी आणि जिओ सायन्स म्हणजे पृथ्वीच्या आतमधलं जे काय असतं ते काय जिओलॉजी. आता जिओ बायोज, आता जिओ बायोजमध्ये मला सांगा जिओचा तर अर्थ तुम्हाला माहिती आहे, जिओ म्हणजे काय झाला, अर्थ झाला. जिओ बायो, बायो हा शब्द दुसरा कोणता, दुसरा एक रूट वर्ड आहे. बायोचा अर्थ काय होतो, लाईफ. जसं की बायोलॉजी म्हणजे तुमच्या जीवशास्त्राचा अभ्यास करणारं कोणतं असतं, बायोलॉजी असतं. तसंच जिओ बायो म्हणजे काय, जे काही तुमच्या पृथ्वीच्या पृथ्वीवर जी काही लाईफ आहे म्हणजे आपली सजीवसृष्टी आहे, सजीवसृष्टीचा अभ्यास करण्याला काय म्हणतात, लाईफ ऑन अर्थ जी काय आहे त्याला काय म्हणतात, जिओ बायोस म्हणतात. नेक्स्ट कोणता आहे, जिओसेंट्रिक. आता सेंट्रिकचा तुम्हाला सांगितलं of an earth centred universe म्हणजे जे की पृथ्वीच्या सेंटरला आहे ते काय झालं, जिओसेंट्रिक.
नंतर काय जिऑर्जिया, लँड ऑफ फार्मर्स, म्हणजे हा दोन्ही सेम जवळपास शब्द आहे, जिऑर्जिया आणि जॉर्ज, जो काम करतो तो आणि जो पृथ्वीवर तो काय झाला फार्मर झाला. नंतर नेक्स्ट कोणता आहे प्रोड्युसिंग जिओ कॅर्पिक. जिओ कॅर्पिकचा अर्थ काय होतो producing fruit under the ground. जे आता आपले काय फळं आहेत जे की आपल्या पृथ्वीच्या म्हणजे जमिनीच्या आतमध्ये, जसं की आपलं जे काही मुळं आहेत, कंदमुळे आहेत वगैरे किंवा भुईमुगाच्या शेंगा असतील त्या काय जमिनीच्या आतमध्ये येतात, म्हणजे ते काय झालं जिओ क्रॅपिक झालं. तर झालं आपण हे आता जेपर्यंत काय पाहितले ते रूट वर्ड्स पाहितले, म्हणजे आपण टोटल चार रूट वर्ड्स पाहितलेले आहेत. चार रूट्सपासून आपण जवळपास आठशे बत्तीस वर्ड तुमचे कव्हर झालेले आहेत आणि याच्यानंतर मी कंटिन्यू तुमच्यासाठी असे रूट वर्ड्स घेऊन येईल. आता हा आता तुम्हाला काय सांगितलं, बायोचा अर्थ सांगितला होता. बायो म्हणजे काय असतं, लाईफ असतं, त्याच्यामुळे तुम्हाला समजायला आता काही जास्त प्रॉब्लेम जाणार नाही. बायोशिलिंग, बायोटेक्नॉलॉजी म्हणजे काय, जे काही लाईफ सायन्स जे असतं ते काय झालं तुमचं बायोटेक्नॉलॉजी झालं. तसं का बायो वेपन, बायो वेपन हे खूप म्हणजे काय म्हणतात केमिकल वेपन असतं, ते खूप डेंजरस असतं. कारण बायो वेपन कसं असतं, आजकालचं पुढची जी काही नेक्स्ट लढाया होतील किंवा महा युद्ध होतील ते बायो वेपन झाल्यास खूप ते आपल्यासाठी डेंजरस राहील. कारण का बायो वेपन्स हे लवकर आपल्याला डिटेक्ट नाही होत. आता जर का आपण एखाद्या याच्यावर न्यूक्लिअर मिसाईल वगैरे सोडण्यापेक्षा जर का आपण आता समजा आपल्या मुंबईला वगैरे जिथून पा वॉटर सप्लाय होतो त्या मोठ्या सिटीच्या वॉटर सप्लायमध्येच जर एखादं केमिकल आणून टाकलं तर मला सांगा तिथून केमिकल वगैरे आणणं न्यूक्लिअर बॉम्ब मिसाईल सोडण्यापेक्षा सोपं असतं. तर बायो वेपनचा यूज केला तर ते खूप डेंजरस असतं. ते काय बायो वेपन म्हणजे काय झालं, जे केमिकल वेपन जे असतात त्याला काय म्हणतात बायो वेपन. ऑटोबायोग्राफी, ऑटोबायोग्राफीचा अर्थ काय असतो, आत्मचरित्र, स्वतःचं चरित्र, स्वतःच्या लाईफविषयी जे काही लिहिलेलं आहे ते काय झालं ते बायोग्राफी. एखाद्याची लिहिलेली ती काय झाली बायोग्राफी, आणि जर ती स्वतः लिहिली असेल तर ती काय झाली ॲटोबायोग्राफी, म्हणजे स्वतः लिहिलेली ॲटोबायोग्राफी. तुम्हाला माहिती आहे doctor A P J Abdul Kalam wings of fire, हे काय झालं त्यांची बायोग्राफी झाली. विराट कोहलीची जर घेतली ड्रिवन, ड्रिवन ही काय विराट कोहलीची बायोग्राफी आहे. स्वतः लिहिले तर तिला ॲटोबायोग्राफी म्हणायचं आणि दुसऱ्याकडून नुसती लिहिली ती बायोग्राफी झाली. बायोमास, बायोमास काय, मास म्हणजे काय, जी काही मॅटर असतं, किती वजन वगैरे अमाऊंटमध्ये किती आहे ते, म्हणजे पृथ्वीवर किती लाईफ जीवन ज जगत आहे ते काय झालं आपला बायोमास झाला. सिम्बॉयसिस, सिम्बॉयसिस हे एका इन्स्टिट्यूटचंही नाव आहे, त्याचं काय झालं म्युच्युअलिझम, म्हणजे काय एकमेकांसोबत मित्रत्वाची भावना, एकमेकां आपल्या लाईफमध्ये आपल्याला जगण्यासाठी काय करावं लागतं, एकमेकांसोबत मिळून मिसळून राहावं लागतं, म्हणजे एक लाईफ ही दुसऱ्या लाईफवर डिपेंड असते अन्न साखळीप्रमाणे, ते काय झालं सिम्बॉयसिस म्हणजे म्युच्युअलिझम म्हणजे मैत्रीत्व. नंतर काय बायोवेस्ट, बायोवेस्ट कोणतं असतं, तुम्ही जे काय आपले जे दररोजचं जे काय आपले अन्नपदार्थ वगैरे आहेत, त्याच्यापासून जे उरलेलं वेस्ट असतं ते काय असतं बायोवेस्ट, जे की डिग्रेडेबल असतं, म्हणजे काय असतं त्याचं ब्रेकडाऊन होतं किंवा त्याचं कुज कुजतं सडतं किंवा आपण त्याच्यापासून खा बायो खात बनवू शकतो, ते काय झालं बायो वेस्ट झालं. नंतर दुसरा शब्द कोणता आहे बायो वॉरफेअर. बायो वॉरफेअर काय बायोलॉजिक बायोलॉजिकल वॉरफेअर. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलं biology study of living things, म्हणजे जे काही तुमच्या प्रा प्राण्यांची वगैरे तुमच्या शरीराची वगैरे जे लाईफविषयी जी स्टडी केली त्याला काय म्हणतात बायोलॉजी, म्हणजे स्टडी ऑफ लायविंग थिंग्स.
तर आता नेक्स्ट नेक्स्ट शेवटचा रूट वर्ड काय आला आपला वर्ड कोणता आहे? जर्ग, गर्क, गर्ग. त्याचा अर्थ काय होतो? ग्रुप. एखाद्या ग्रुप म्हणजे तुम्ही चार पाच जण मित्रांचा काय असतो तुमचा ग्रुप असतो. आता याचे पहिला शब्द काय आहे? इग्रेजियस, ग्रेजियस, इग्रेजियस. तर काय? Standing out from the group. तुम्हाला ग्रेग म्हणजे काय झालं? ग्रुप झाला. पण ई ई ईचा अर्थ काय होतो? इग्रेजियस म्हणजे काय? इग्रेजियस, ई ग्रेजियस. आता तुम्हाला काय सांगितलं? ग्रेजियसचा अर्थ काय होतो? ग्रुप होतो. तुम्ही चार पाच जणांचा ग्रुप आहे, पण त्यांच्यापासून एखादा जेव्हा एक्झिट होतो, ईचा अर्थ काय होतो? एक्झिट म्हणजे बाहेर निघून थांबतो, तो काय झाला? ई ग्रेजियस. त्याचा अर्थ काय झाला? ई ग्रेजियस. त्याच्यानंतर काय? सेग्रिगेट. सेग्रिगेट करणं म्हणजे काय झालं? एकापासून दुसऱ्याला सेपरेट करणं, अलग करणं. म्हणजे एखादे आपण सेग्रिगेट कसं करतो? आता एखाद्या म्हणजे कंपनीमध्ये वगैरे असाल किंवा एखादं तुम्ही वस्तू वगैरे मार्केटमध्ये घेत असाल, तुम्ही काय करता? चांगल्या वस्तूपासून वाईट वस्तू काय करता? सेग्रिगेट, सेपरेट करता, वेग्रिगेट, वेगळे करता. ते काय झालं तुमचं? सेग्रिगेशन झालं. नंतर काय? ॲग्रिगेशन. ॲग्रिगेशन म्हणजे काय? तुम्हाला आपल्या शब्दाचा रूट वर्डचा अर्थच काय? ग्रुप. ॲग्रिगेशन म्हणजे सगळे एका जागी जमा होणं किंवा थांबणं, म्हणजे ते काय झालं? ॲग्रिगेशन झालं. जेव्हा आपण एखाद्या मोर्चासाठी जातो त्यावेळेस आपलं काय होतं? ॲग्रिवेट होतो आपण सर्वजण. म्हणजे एखाद्या आपल्याला जे काही आपल्या हक्कासाठी वगैरे आपले मोर्चे वगैरे काढले जातात, हे केलं जाते, तेव्हा ते काय होतं? ॲग्री, सगळी लोकं काय होतात? ॲग्री होतात. म्हणजे सगळे ग्रुपमध्ये एका ठिकाणी येतात, ते काय झालं? ॲग्रिगेशन झालं. ॲग्रिगेट म्हणजे तुम्हाला आता सांगितलं पण काय? Sum total of a group, सगळे ग्रुप एका जागी येणं. नंतर काय? डिसॲग्रिगेट. डिसॲग्रिगेट म्हणजे काय? ग्रुपमधून तुमचं काम झालं सेपरेट होणं किंवा एखादा ग्रुप बाहेर पडणं. आपण आता कॉलेजमध्ये बरेच जणांचा आपलं काय असतं? ॲग्रिवेटेड ग्रुप असतो सर्वांचा, पण कॉलेज झाल्यानंतर काय होतं? डिसॲग्रिगेट होतात सर्वजण इकडे तिकडे आपापल्या कामानिमित्त वगैरे, काही जण नोकऱ्या वगैरे करण्यासाठी वगैरे आपल्या फ्युचर करिअरसाठी वेगवेगळे सेपरेट होतात, म्हणजे काय ते डिसॲग्रिगेट होतात. आता नंतर काय? Living with the herd, gregaries. सगळ्या हर्ड, हर्ड म्हणजे काय असतो? कळप असतो. आपल्या कळपासोबत जे काही प्राणी राहतात त्यांनी काय ते ग्रुपमध्ये राहतात, म्हणजे त्याचा ग्रीकचा अर्थ काय होतो? ग्रुपमध्ये राहणारे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण किती कोणते कोणते शब्द पाहितले? मिनी एक पाहितला, होमो पण पाहितला, ग्रेग पण पाहितला, त्याच्यानंतर फिल पाहितला आणि बायो पाहितला. म्हणजे जवळपास आपण मॅक्झिमम आपल्या एका एकाच्यापासून जवळपास आठ ते नऊ आपण शब्द पाहितले आहेत. म्हणजे आठा पंचे चाळीस टोटल आज तुमच्या ह्या एका व्हिडिओ लेसनमध्ये तुमचे किती जवळपास चाळीस शब्द कव्हर झालेले आहेत. तर विचार करा, तुम्ही जर का असे शंभर जरी रूट वर्ड केले पाठ, शंभर रूट वर्ड केले म्हणजे आठशे तुमचे शब्द कव्हर होतील. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल.